कोणतीही निवडणूक जे जिंकतात ते भारतीय लोकशाहीच्या पारदर्शी कारभाराचा गौरव करून आपल्या यशाचं समर्थन करतात, तर जे राजकीय पक्ष किंवा नेते पराभूत होतात ते ईव्हीएम किंवा निवडणूक प्रक्रियेवर बोट ठेवून अपयशाचं खापर त्यांच्या माथी फोडतात. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही पराभूत झालेल्या विरोधकांनी ईव्हीएमवर खापर फोडण्याचा प्रकार करून स्वतःचं हसं करून घेतलं. भारतीय निवडणूक आयोगावर देशाचा संपूर्ण विश्वास आहेच, पण त्यांच्या कारभारातही ज्या काही त्रुटी आहेत त्यामुळे आयोग देशाचा विश्वास गमावतोय की काय अशी शंका उपस्थित होत आहे. याचं कारण म्हणजे विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी पंच्याण्णव मतदारसंघांमध्ये प्रत्यक्ष झालेलं मतदान व मतमोजणीच्या दिवशी जाहीर झालेल्या मतदानाच्या आकड्यांमध्ये तफावत आढळून आली आहे. आधीच महायुतीला अनपेक्षित मिळालेल्या यशाने विरोधक हैराण झाले आहेत. त्यात मग असे गैरप्रकार समोर आल्यावर कुछ तो गडबड है दया अशी शंका घ्यायला विरोधकांना जागा मिळते. कोणकोणत्या मतदारसंघात झाली अशी गडबड जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजप व त्यांच्या मित्रपक्षांनी चमत्कार घडवला. सहा महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत ज्यांना मतदारांनी नाकारलं त्याच पक्षांनी विधानसभेत मात्र दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल दोनशे तीस जागा पटकावल्या, म्हणजे तब्बल ऐंशी टक्के स्ट्राईक रेट कमावला. कसा काय घडला हा चमत्कार अशी चर्चा आता देशभर सुरू झाली आहे. नेहमीप्रमाणे खासदार संजय राऊत यांनी ईव्हीएम वर त्यांच्या अपयशाचं खापर फोडण्याचा प्रयत्न केला. मात्र दोन हजार चौदा पासून सातत्यानं ईव्हीएम वर शंका घेतल्या जात आहेत. त्याचं निराकरणही निवडणूक आयोगानं वेळोवेळी केलंय. काही लोक कोर्टातही गेले, तिथंही हा मुद्दा टिकला नाही. त्यामुळे आता एखाद्या निवडणुकीनंतर ईव्हीएमला दोष देणं किंवा या यंत्रणेचा सरकारकडून गैरवापर केला जातोय असे आरोप करणं म्हणजे आता हात दाखवून अवलक्षण ओढावून घेण्यासारखं आहे. म्हणूनच तर शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांना अपयशाचा स्वीकार करताना ईव्हीएम वर बोलणं टाळण्याचा समजूतदारपणा दाखवला. पण मग खरंच एवढे अवाढव्य यश महायुतीला कसं मिळालं हा प्रश्न कायम राहतो. लाडकी बहीण, अडीच वर्षांचा जनहिताचा कारभार वगैरे मुद्दे आमच्या यशाचे गमक आहेत असे सत्ताधारी नेते सांगतायत. मात्र अचानक वाढलेले पाच टक्के मतदान व मतदान केंद्रावरील काही गडबडींकडेही विरोधकांकडून लक्ष वेधलं जात आहे. त्यात कितपत तथ्य आहे हे आपण तपासून पाहूयात. प्रत्येक मतदान केंद्रावर दिवसभरात जेवढं मतदान नोंदलं जातं त्याची नोंद निवडणूक केंद्राचा प्रमुख अधिकारी फॉर्म नंबर वीस मध्ये करून ही माहिती जिल्हाधिकारी कार्यालयात पाठवत असतो. तिथून ही माहिती निवडणूक आयोगाला जाते. तसंच बूथवर उपस्थित असलेल्या सर्वच उमेदवारांच्या प्रतिस्पर्धींनाही या वीस नंबर फॉर्मची एक एक प्रत दिली जाते. असा हा पारदर्शी कारभार असतो. म्हणजे संबंधित बूथवर नेमकं किती मतदान झालं आहे याची माहिती एकाच वेळी प्रशासनाला, निवडणूक आयोगाला व राजकीय प्रतिनिधींनाही लेखी स्वरूपात दिलेली असते. आता मतमोजणीच्या वेळी म्हणजेच अंतिम निकाल जाहीर झाल्यानंतर प्रत्येक बूथवर किती मतांची मोजणी झाली याचाही बूथनिहाय सविस्तर अहवाल निवडणूक आयोगाकडून प्रसिद्ध केला जातो. त्याच्या प्रतीही प्रसार माध्यम व उमेदवारांना दिल्या जातात. म्हणजे निवडणूक प्रक्रिया पारदर्शी झाली आहे की नाही हे तपासून पाहण्यासाठी उमेदवार मतदानाच्या दिवशी संबंधित बूथवर मिळालेला फॉर्म नंबर वीस मधील मते व निकालानंतर निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या संबंधित बूथवरील मतांची पडताळणी करू शकतो. पारदर्शी कारभाराचा हा एक उत्तम नमुना आपल्या लोकशाहीत आहे. मात्र यावेळी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी पंच्याण्णव मतदारसंघांमध्ये बूथवरील प्रत्यक्ष मतदान व निकालानंतर जाहीर झालेलं मतदान यात तफावत आढळून आलेली आहे. इथंच पराभूत उमेदवारांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आहे. कुछ तो गडबड है दया अशी विचारणा आता होऊ लागली आहे. वीस नोव्हेंबर रोजी ईव्हीएम मध्ये नोंदवलेली आणि तेवीस नोव्हेंबर रोजी मोजलेल्या मतांची आकडेवारी न जुळल्याचे पंच्याण्णव मतदारसंघामध्ये आढळून आलं आहे. फॉर्म वीस मध्ये तपासणीनंतर जुळत नसलेल्या मतदारसंघांची संख्या वाढू शकते. एकशे त्र्याण्णव मतदारसंघामध्ये मतदानाची संख्या जुळत आहे, म्हणजेच ईव्हीएम मध्ये नोंदवलेली आणि मोजलेली मतं एकसारखी आहेत. तर पंच्याण्णव मतदारसंघांमध्ये मात्र वीस नोव्हेंबरला ईव्हीएम मध्ये झालेलं मतदान आणि तेवीस नोव्हेंबरला त्याच ईव्हीएम मधून बाहेर आलेलं प्रत्यक्ष मतदान यामध्ये फरक आहे. यापैकी एकोणीस मतदारसंघातील ईव्हीएम मध्ये फॉर्म वीस मधील मतांपेक्षा जास्तीचं मत आढळून आलं आहे. तर शहात्तर मतदारसंघातील ईव्हीएम मध्ये प्रत्यक्षापेक्षा कमी मतं आढळून आली आहेत. स्वतः निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या दोन्ही आकडेवारीतच हा फरक जाणवतोय. आमगाव, उमरखेड, लोहा, देगलूर, हिंगोली, औरंगाबाद पूर्व, वैजापूर, मालेगाव मध्य, कळवण, चांदवड, दिंडोरी, बोईसर, परळी, करमाळा, सोलापूर दक्षिण कागल, कोल्हापूर दक्षिण, हातकणंगले, भोसरी या एकोणीस मतदारसंघांमध्ये जास्तीची मतं आढळून आली आहेत. यातील एखादा अपवाद वगळता बहुतांश मतदारसंघात सत्ताधारी पक्षाचे उमेदवार निवडून आले आहेत, तर शहात्तर मतदारसंघात कमी मतं आढळून आली आहेत. या जागांची यादीही खूप मोठी आहे. साहजिकच या जागांवरही बहुतांश ठिकाणी सत्ताधारी पक्षाचेच आमदार विजयी झाले आहेत. आता या तफावतीची कारणं काय आहेत अशी मागणी काही उमेदवारांनी केली आहे. त्यासाठी कोणी निवडणूक आयोगाकडे लेखी तक्रार केली आहे तर कोणी कोर्टात जाण्याच्याही तयारीत आहे. मात्र आजवरचा अनुभव पाहता निवडणूक आयोगाकडून या सर्व मतदारसंघात फेर मतमोजणी होणंही मुश्किल आहे. तर कोर्टाचा निकालही पुढील पाच वर्ष तरी लागेल का याविषयी शंकाच आहे. एकूणच निवडणूक आयोगाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या या घटना आहेत. यातून आयोग सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं बनलं आहे का अशा शंका उपस्थित करण्याची विरोधकांना संधी मिळते. ईव्हीएम सारख्या यंत्रणा मतदान व मतमोजणी होत असताना एकाही मताचा फरक येणं खरं म्हणजे अशक्यच आहे. म्हणून पारदर्शी कारभाराचा आपला मान सन्मान कायम राखण्यासाठी निवडणूक आयोगानं जाहीरपणे अशा शंका कुशंकांचं निरसन करण्यासाठी पुढे येण्याचं धाडस दाखवण्याची गरज आहे.